आज आम्ही चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमाअंतर्गत यशवंतनगरच्या आठवडी बाजारामध्ये आलेलो आहोत आणि आठवडी बाजारामध्ये आम्ही जागर संविधानाचा चालता बोलता च्याविषयी आम्ही जागृती करणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत, तुमचं नाव सांगा.
मी विलास काळे, राहणार विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
काळेसाहेब, आपलं शिक्षण किती झालं?
10वी.
काळेसाहेबांचं शिक्षण 10वी झालेलं आहे. तर चला आपण चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम सुरुवात करूया. काळेसाहेब, आपल्या भारत देशाला जी घटना लिहिली, भारत देशाची जी घटना लिहिली, त्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होतं?
घटना समितीचे अध्यक्ष आपल्या भारत देशाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते.
No.
काळेसाहेब, हा तुम्ही छान प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला, परंतु ह्या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे. धन्यवाद, आपण सहभागी झालात.
नमस्कार, तर आज आपण आहोत माळशिरस तालुक्यातल्या यशवंतनगर या गावामध्ये आणि यशवंतनगर या ठिकाणी हा साप्ताहिक म्हणजेच आठवड्याचा बाजार सुरू आहे. तर या बाजारामध्ये एकूण भारतीय संविधानाला आता 75 वर्ष पूर्ण होत आहे. ज्या संविधानावरती आपला देश चालतो त्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. तर या संविधानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आमच्या वकिलांची टीम, माळशिरसच्या वकिलांची टीम हे जागर संविधानाचा म्हणून कार्यक्रम घेत आहे. तर या कार्यक्रमामध्ये भारतीय संविधानाबद्दल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आम्ही एकूण 3 प्रश्न विचारतो. त्या तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देत असतो. तुमच्यासाठी किशोरजी, सगळ्यात अगोदर तर तुमचं नाव सांगा.
किशोर गायकवाड.
स्क्रीनमध्ये बघून सांगा. गाव कुठलं?
किशोर गायकवाड, राहणार उदयनगर.
उदयनगर. किशोरजी, बघा तुम्ही 3 प्रश्नांची बरोबर उत्तरे दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहे. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भारतीय संविधान लिहिलं, हे लिहिण्यासाठी एकूण किती कालावधी लागला? नाही सांगता येत. बाबा, तुम्हाला सांगता येईल का? बघूया आपण. या तुम्ही सर, या. सगळ्यात अगोदर सर आपलं नाव सांगा.
मारुती शिंदे.
मारुती शिंदे. काय काम करता सर?
कारखान्यात सर्व्हिस आहे.
सर्व्हिसला आहात. किती राहिली सर्व्हिस?
आता 8 वर्ष आहे माझ्या.
8 वर्ष राहिली. सर, आम्ही माळशिरस वकील संघटनेतील आम्ही वकील आहोत आणि आम्ही चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेत आहोत.
तसं आमचं
तर या ठिकाणी आम्ही संविधानाविषयीचे 3 प्रश्न विचारतो. तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत.
आलं तर देणार.
येस सर, येस सर. तुमच्यासाठीचा तोच प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान लिहिलं, ज्या संविधानावरती आपला देश चालू आहे, हे संविधान लिहिण्यासाठी किती कालावधी लागला?
चालतो, बरोबर आहे.
आयला काय एवढं सांगता येणार आता काय.
नाही सांगता येणार.
No.
हा सांगेल, जय सांगेल, जय सांग रे जय.
जे पाठ केलं असणार आहे.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
तर हे उत्तर बरोबर आहे. 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढा कालावधी आपलं संविधान लिहिण्यासाठी लागला होता. या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे.
Thank you.
चालता बोलता जागर संविधानाचा करीत असताना आपण यशवंतनगरच्या या आठवडी बाजारात आहोत आणि आपणासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
अमोल अरुण माळी.
आपलं शिक्षण काय झालं?
माझे MBA HR झाले.
MBA HR झालंय.
हा.
अरे वा, तर MBA HR झालेले आमचे माळी साहेब आहेत. माळी साहेब, तुमच्यासाठी मी 3 प्रश्न विचारणार, जर बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, भारतीय संविधान आपल्या देशाला लागू झालं ती तारीख कोणती?
26 नोव्हेंबर 1950. 26 जानेवारी 1950.
26 जानेवारी 1950 हे उत्तर अतिशय बरोबर आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी बरोबर दिलेलं आहे. राहिलेल्या दोन्ही प्रश्नांची माळी साहेब बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, भारतीय संविधान ज्यावेळेस अस्तित्वात आलं त्यावेळेस त्याच्यामध्ये एकूण किती कलम होते?
नाही.
काय हरकत नाही सर, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. Thank you. नगरच्या आठवडी बाजारामध्ये पुढील स्पर्धक आहेत.
बरोबर आहे की नाही?
सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
अतुल भागवत सरडे.
आवाज चेक करा म्हणून सर. येतो ना? सरडे सर.
हो.
सरडे सर, आपलं शिक्षण काय झालंय?
इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंग झालंय.
हो.
आता काय करता आपण सध्या?
गव्हर्नमेंट जॉबला.
गव्हर्नमेंट जॉबला आहात. बरं. सरडे साहेब, बघा, आम्ही भारतीय संविधानाविषयी तुम्हाला 3 प्रश्न विचारू. जर बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न सर, भारतीय संविधान आपल्या देशाला कधीपासून लागू झालं?
1900.
सोपा प्रश्न आहे. मी तुम्हाला म्हणजे मला असं वाटतंय की आपल्या सगळ्याला माहित असेल.
हां.
1951 हे उत्तर बरोबर नाही आहे सर.
No.
काय हरकत नाही सरडे साहेब, तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. सर, आपलं नाव सांगा अगोदर.
दीपक घोडे.
काय काम करता सर?
मी शुगर फॅक्टरीमध्ये कामाला आहे,
शुगर फॅक्टरीमध्ये कामाला. काय म्हणून काम करता?
Purchase officer.
होय ना, बरं. आता सर बघा, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, हे जे भारतीय संविधान आहे याच्याविषयी कधी वाचलंय, ऐकलंय तुम्ही?
आहे, थोडीफार माहिती आहे.
थोडीफार माहिती आहे. तर हे भारतीय संविधान ज्या दिवशी अंगीकृत केलं गेलं, ज्या दिवशी ह्या देशाने त्याचा स्वीकार केला, तो दिवस संविधान दिवस म्हणून ओळखला जातो. तर ती तारीख कोणती होती?
1952 का असेल.
52.
No.
नाही सर, 52 हे उत्तर.
असू द्या ना सर.
चालता बोलता कार्यक्रमामध्ये या यशवंतनगर गावच्या आठवडी बाजारात आपणासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. सर, आपलं नाव सांगा.
गणेश काळे.
गणेश काळे. काळे साहेब, आपण काय करता सध्या?
ॲटो ड्रायव्हर आहे, रिक्षा चालू.
ऑटो ड्रायव्हर.
हां, माझे MA झाले.
शिक्षण किती झाले? MA झाले. कशामध्ये केले?
मी मराठीमध्ये MA केलं.
मराठीमध्ये. मराठीमध्ये MA केलेले काळे साहेब आपल्या सोबत आहेत. काळे साहेब, बघा, आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार. जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरं दिले तर हे 10 ग्रॅम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती आहे तुम्हाला?
हो, बऱ्यापैकी माहिती आहे.
थोडंफार तरी माहिती आहे, बऱ्यापैकी माहिती असेल. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठं झाला होता?
माहोल.
महू?
माहूर, माहूर मग काय हां, माहोल का ते महू महू.
माहूर.
हां, नाही, महू माहिती आहे तुझं ध्यान दे.
महू कोणत्या राज्यात सर?
हां, आपल्या महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात.
नाही नाही, महाराष्ट्रातच आहे.
No.
महाराष्ट्रात
हां, नाही का?
नाही, महू हे गाव बरोबर आहे, परंतु ते मध्य प्रदेशचं महू गाव आहे.
कर्नाटकमध्ये असं आहे काय?
तर या कार्यक्रमात सर आपण सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे.
बरं, ठीक आहे. नाही, एक गेला गेलं का?
येस सर, काय हरकत नाही. या यशवंतनगरच्या आठवडी बाजारामध्ये या स्पर्धेमधील पुढील स्पर्धक आहेत. सर, आपलं नाव सांगा.
अशोक धर्मराज खाडे.
खाडे सर. खाडे सर, आपण काय करता सध्या?
नोकरी करतो.
नोकरी करता. बघा खाडे सर, जर आपण तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न खाडे साहेब, बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताचं संविधान लिहिलं, हे लिहिण्यासाठी एकूण किती कालावधी लागला होता? तुला सांगता येते दीदी? मी क्लू देतो. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य 1947 साली मिळालं होतं, परंतु त्याच्या अगोदर 9 डिसेंबर 1946 साली आपल्या देशाच्या संविधान निर्मितीची पहिली बैठक झाली होती, 9 डिसेंबर 1946 ला. तर आपल्या देशाचं संविधान लिहिण्यासाठी एकूण किती कालावधी गेला होता हा प्रश्न आहे.
एक वर्ष काहीतरी पुढे दिवस असतील त्याला. एक वर्ष पुढे
प्रयत्न करा सर, चुकलं तर चुकू द्या, मी सांगूनच जातो होतं सर, तुमचं चुकलं तर मी सांगणार आहे.
हे आहे. किती? या या या.
1947 ला आपला देश स्वतंत्र झाला, परंतु स्वतंत्र होण्यापूर्वी 9 डिसेंबर 1946 ला दिल्लीमध्ये भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठीची पहिली बैठक झाली होती.
3 वर्ष काहीतरी कालावधी असेल.
जवळपास आहे तुम्ही उत्तराच्या जवळपास आहात.
3 वर्ष.
2 महिने असं काहीतरी असेल.
No.
नाही.
काही हरकत नाही सर, आपण सांगण्याचा छान प्रयत्न केला. तर त्याचं उत्तर आहे 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. आपण या कार्यक्रमामध्ये खाडे साहेब सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. Thank you. तर दीदी तुझं नाव सांग पूर्ण.
अंजली सागर खरात.
अंजली सागर खरात. कितवीला येतो?
आठवी.
आठवीला आहे. तू बघ, हे बघ, आम्ही तुला 3 प्रश्न विचारणार, ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुला भेट म्हणून देणार आहे. तर तुझ्यासाठीचा पहिला प्रश्न, आपण जे भारताच्या संविधानाची प्रियांबल रोज सकाळी शाळेमध्ये म्हणतो, प्रियांबल म्हणतो ना आपण, उद्देशिका संविधानाची,
हा.
हे आम्ही भारताचे लोक, ही जी उद्देशिका आहे ह्याच्यामध्ये एक तारीख दिली, ह्या उद्देशिकेमध्ये शेवटी एक तारीख दिली, त्या दिवशी आपल्या देशाचं संविधान स्वतः प्रत आपण अर्पण केलं होतं, तर ती तारीख कोणती? दादा तुला सांगता येईल का? रोज सकाळी शाळेमध्ये आपण उद्देशिका म्हणतो, ते
आमच्या शाळेमध्ये म्हणतच नाहीत.
शाळेमध्ये म्हणत नाहीत, अरे राष्ट्रगीत घेतात.
फक्त राष्ट्रगीत घेतात.
बरं दादा, तुझ्या शाळेत घेतात का रे? तुझ्या पण शाळेत घेत नाही, आमच्या शाळेत घेतात, आता त्याला पर्याय नाही. काय हरकत. हा, तुझ्यासाठी प्रश्न बदलू का मी?
फक्त राष्ट्रगीतच घेतात. बदला.
हा, तुझ्यासाठी सोपा प्रश्न विचारतो, तुझ्यासाठी सोपा प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वाचले काय थोडंफार?
हम्म.
मालिका बघितली?
हा.
बाबासाहेब आंबेडकरांचं जे प्राथमिक शिक्षण होतं पहिली ते चौथी, हे महाराष्ट्रामध्ये झालं होतं साताऱ्याच्या शाळेमध्ये, साताऱ्यामध्ये.
हम्म.
तर त्या शाळेचं नाव काय?
नाही माहिती.
नाही सांगता येणार,
नाही सांगते.
No.
काय हरकत नाही, मी सांगतो तुला. Pratap Singh high school Satara. Pratap Singh high school किंवा प्रताप सिंग हायस्कूल काही म्हणतो त्याला. तर त्या ठिकाणी बाबासाहेबांचं प्राथमिक म्हणजे पहिली ते चौथीची शाळा झाली होती. या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल तुम्हाला दोघांचाही मी आभार आहे. Thank you. सगळ्यात अगोदर तर सर आपलं नाव सांगा.
माझं नाव दादासाहेब शिवाजी ठवरे.
काय काम करता ठोरे साहेब आपण?
मी शिक्षक आहे.
शिक्षक आहात. कोणत्या शाळेला?
मी ॲग्री कॉलेज अकलूज.
बरं, आपलं शिक्षण काय झालं सर?
माझं MSc agri.
MSc agri झालंय. काय हरकत नाही सर, म्हणजे तुमचं MSc झाल्यामुळे मला आशा निर्माण झाली की 10 ग्राम चांदीचं कॉईन तुम्ही जिंकाल. तुमच्यासाठीचा सर पहिला प्रश्न, आपलं जे भारतीय संविधान आहे, भारतीय संविधान आहे ज्याची उद्देशिका आपण मुलांना शाळेमध्ये कंपल्सरी शिकवतो, तर हे संविधान आपल्या देशाने कधी स्वतः प्रत अर्पण केलं?
1956 साली. 56.
No.
1956 हे उत्तर नाही. प्रयत्न करा सर, परत एकदा प्रयत्न करा.
ॲक्सेप्ट केलं.
ऍक्सेप्ट केलं, इम्प्लिमेंट मध्ये नाही आलं. मी ऍक्सेप्ट केलं, इम्प्लिमेंट मध्ये आलेला प्रश्न नाही, ऍक्सेप्ट केलं.
1930 सालीपासून त्याचं काम चालू होतं. ते साधारणतः 1946ला तो मसुदा तयार झाला त्याचा.
सर, आपण सांगताय ते थोडंसं करेक्शन मी करतो. 9 डिसेंबर 1946ला भारतीय संविधानाच्या निर्मितीची पहिली बैठक झाली होती आणि 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा अखंड अभ्यास केल्यानंतर बाबासाहेबांनी लिहिलेले हे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या देशाने त्याचा स्वीकार केला आणि ते संविधान 26 जानेवारी 1950 पासून या देशाला लागू झालं. तो प्रजासत्ताक दिवस समजला जातो. तर काही हरकत नाही सर, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपला आभार आहे. Thank you, thank you. यशवंतनगरच्या या आठवडी बाजारामध्ये चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमाअंतर्गत हे 10 ग्राम चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आज आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा, तुमचं नाव सांगा.
अनिल माने.
अनिल माने सर, काय काम करता आपण?
पेंटिंग.
पेंटिंग काम करता. शिक्षण काय झालं माने साहेब?
10वी नापास.
10वी नापास आहे. तुमच्यासाठी बघा आम्ही 3 प्रश्न विचारणार, जर बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहे. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडीफार माहिती आहे तुम्हाला?
हो, थोडी.
तर त्यांचा जन्म जो आहे तो कुठं झाला होता?
महू.
महू. कुठं सर? महू राज्य?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेशच्या महू या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झालेला होता. या ठिकाणी योग्य उत्तर आलेलं आहे. बाबा बघा, तुम्ही दोन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, आपलं जे भारतीय संविधान आहे हे संविधान या आपल्या देशाला कधीपासून लागू झालं? तुमचा जन्म कधी आहे सांगा, म्हणजे तुम्हाला सांगतो उत्तराला क्लू देतो तुम्हाला.
58.
58चा. तुमच्या जन्माच्या जवळपासच लागू झाले.
59.
59 नाही बाबा, थोडासा अजून बघा प्रयत्न करा. उत्तर चुकलंय पण मी तुम्हाला अजून एक संधी देतो.
1960 आहे का का 56 आहे?
नाही, हे उत्तर बरोबर नाही बाबा. तर त्याचं उत्तर 1950 असं आहे. आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपला आभार आहे. Thank you, thank you. चालता बोलता जागर संविधानाचे या कार्यक्रमामध्ये हे 10 ग्राम चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आज आपल्या सोबत या यशवंतनगरच्या आठवडी बाजारामध्ये आहेत. सर, आपलं नाव सांगा.
मी बबन साळुंके.
बबन साळुंके साहेब, आपलं शिक्षण काय झालं होतं, काय करत होता,
हं. मी मी PSI होतो, आता सेवानिवृत्त झालेलो आहे.
कधी झालं सर सेवानिवृत्त?
मी साधारणतः 2 महिने झाले, 31 जानेवारीला सेवानिवृत्त झालो.
अरे वा, पहिल्यांदा तर तुम्हाला सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा सर.
Thank you.
आता तुमच्यासाठी बघा सर, आम्ही 3 प्रश्न विचारणार, ते बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही भेट देणार आहोत. सर, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, तुम्ही संविधान तर वाचलेलं आहे ना, तुम्हाला विचारायला काही हरकत नाही.
हो, आहे थोडे बहुत वाचले. हो.
भारतीय संविधान ज्यावेळेस अस्तित्वात आलं त्यावेळेस त्याच्यामध्ये एकूण किती कलम होते?
तर मग एक्झॅक्ट आता मला सांगता येणार नाही. सांगू शकत नाही.
नाही सांगता. तर त्याच्यामध्ये 395 एवढी कलम होते सर. काय हरकत नाही सर, आपण
थोडं आता बऱ्याच दिवसापूर्वी वाचलेलं ते.
नाही, बरोबर आहे सर, काय हरकत नाही सर, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये आज आपण यशवंतनगरच्या या आठवडी बाजारामध्ये आहोत आणि हे 10 ग्राम चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत सर. आपलं पूर्ण नाव सांगा.
नागनाथ रामलिंग किरमे.
काय काम करता सर आपण?
मी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आहे, मेकॅनिकल डिपार्टमेंटला.
बर सर, हे
सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील इंजिनिअरिंग कॉलेज.
म्हणजे ते टीचिंगचं काम करता?
हो, Mechanical department.
येस. तर हे फिरमे सर आहेत आपल्यासोबत. सर, आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार. जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला आणि सोपा प्रश्न सर, जे भारतीय संविधान आपल्या देशाला लागू आहे हे कधीपासून लागू झालं?
1947. 47.
1947 हे उत्तर बरोबर नाही आहे सर. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळालं, परंतु भारतीय संविधान आपल्या देशाला 26 जानेवारी 1950 रोजीपासून लागू झालं आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. काय हरकत नाही सर, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. Thank you. तर या चालता बोलता कार्यक्रमामध्ये आपण यशवंतनगरच्या आठवडी बाजारामध्ये आहोत आणि या ठिकाणी फळ विक्रेते आपल्या सोबत आहेत. सगळ्यात अगोदर तर तुमचं नाव सांगा.
आप्पा विठोबा वाघमोडे. आप्पा विठोबा वाघमोडे.
कसं आहे चिकूचा दर काय?
30ला अर्धा, 50ला किलो.
50ला किलो आहे. बर, आता तुमच्या 30ला अर्धा 50ला किलो असा चिकूचा भाव चालू आहे. तुमच्यासाठी आम्ही एकूण 3 प्रश्न विचारणार. जर बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. सगळ्यात अगोदर तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांची जी काय जयंती असते ती ह्याच महिन्यामध्ये असते, 14 असते. तर बाबासाहेबांची जन्मतारीख काय सांगता येईल का?
नाही मला सांगता येणार.
नाही सांगता येणार. काय हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला तेव्हा आभार आहे. जागर संविधानाचा या कार्यक्रमामध्ये आता आपण पुढचा प्रश्न विचारणार आहोत. सर, आपलं नाव सांगा पूर्ण.
विष्णू भिकाजी खंडागळे.
खंडागळे. खंडागळे साहेब, गाव कुठलं?
अकलूज.
अकलूज गावचे खंडागळे साहेब. काय काम करता आपण?
सायकल दुकान.
सायकल दुकान काम करता. बाबासाहेब आंबेडकरांविषयी काय वाचलंय का थोडंफार?
वाचलेलं काय नाही, पर बाबासाहेबांचं फार मोठं कार्य आहे, त्याच्यामुळं आम्हाला अभिमान आहे.
तुमचं शिक्षण काय झालंय?
शिक्षण माझं काय जास्त नाही झालेलं, तिसरी झालेलं आहे.
तिसरी झालेलं आहे.
हां, तर बाबासाहेबाबद्दल आम्हाला अतिशय
बर, आदर आहे.
आनंद आदर आहे बाबासाहेबांचा.
मी तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठं झाला होता काय सांगता येईल का?
तसं काय नाही सांगता येणार.
नाही सांगता येणार.
नाही.
काय हरकत नाही. या ठिकाणी आमच्यासोबत दुसरे सर आहेत. सर, आपलं नाव सांगा.
सतीश शिंदे.
सतीश शिंदे.
अकलूज.
तिथं दोन दोन सतीश शिंदे असल्यामुळे आमचा घोळ होतो जरा.
आणि भावकी आहे आमची.
आमचे सरपंच आहेत ते.
बघा सर, आता आम्ही तुम्हाला दोन प्रश्न विचारणार, तीन प्रश्न विचारणार आहोत. जर त्या तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत, ज्याच्या एका बाजूला बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं नमूद केलेलं आहे. तर तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, आधी आपण काम काय करता सांगा, म्हणजे मला त्या अनुषंगाने विचारता येईल.
बँकेत इन्शुरन्सचं काम.
इन्शुरन्सचं काम करता. आता अजून सर्व्हिस किती राहिली?
सर्व्हिस काय आपण काम करेल तसं आहे.
काम करायला तसं आहे, काय हरकत नाही. शिक्षण काय झालंय?
ग्रॅज्युएट.
ग्रॅज्युएशन कशामध्ये?
आर्टमध्ये.
आर्टमध्ये ग्रॅज्युएशन झालंय. सर तुमच्यासाठीचा मी सोपाच प्रश्न विचारतो. हे जे बाबासाहेब आंबेडकर आहेत, या बाबासाहेब आंबेडकरांना जे बाबासाहेब आंबेडकरांचे जे आजोबा होते, आजोबा त्यांचं काय नाव होतं सांगता येईल?
आजोबांचं नाव
बाबासाहेबांचं नाव भीमराव, वडिलांचं नाव रामजी.
भीमराव, रामजी.
आता मी आजोबांचं नाव विचारतो.
एवढं नाही.
नाही सांगता येत. काय हरकत नाही सर, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आभार.
अरुण ठोकळे.
काय काम करता सर आता आपण?
सेवानिवृत्त आहे.
सेवानिवृत्त. कशातून निवृत्त घेतली?
कलेक्टर ऑफिस
कलेक्टर ऑफिसमध्ये काय करत होता तुम्ही?
लेखाधिकारी.
होय ना. आणि कधी झाला सर रिटायर तुम्ही?
19.
19ला. आता निवृत्ती आपली निवांत चालली सर, काय हरकत नाही. सर मी तुमच्यासाठी सोपा प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकर हे भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळामध्ये पण मंत्री होते, तर ते कोणत्या पदावरती मंत्री होते?
कायदा.
कायदा मंत्री. या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर ठोकळे साहेबांनी बरोबर दिलेलं आहे. सर आणखीन दोन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. दुसरा सुद्धा सर तुमच्यासाठी सोपाच प्रश्न असणार आहे. बाबासाहेब आंबेडकर कायदा मंत्री होते, तर हे कायदा मंत्री असताना त्यांनी ज्या गोष्टीसाठी एक असं बिल होतं संसदेत जे मांडलं होतं, म्हणून त्याला विरोध झाला, म्हणून त्या बिलाला विरोध होतोय, म्हणून त्या कायद्याला विरोध होतोय, म्हणून त्यांनी त्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला होता, तर ते बिल कोणतं होतं?
हिंदी code bill.
Hindu code bill हे उत्तर अतिशय बरोबर आहे. दोन्ही प्रश्नांची उत्तरं सरांनी बरोबर दिलेले आहे. 10 ग्राम चांदीच्या नाण्यासाठी आता फक्त शेवटचा प्रश्न आहे सर, आणि या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर जर आपण बरोबर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं सर आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी अतिशय सोपा असा प्रश्न मी विचारणार आहे. भारतीय संविधान ज्यावेळेस अस्तित्वात आलं त्यावेळेस या संविधानामध्ये एकूण किती कलम होती? 10 ग्राम चांदीच्या नाण्यासाठीचा प्रश्न आहे.
354 काहीतरी आहे. 354 का काहीतरी आहे. 54 नाही.
354 हे उत्तर बरोबर नाही सर, 395 हे उत्तर बरोबर होतं. काय हरकत नाही सर, आपण फार जवळ होता. या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल मी आपला आभार आहे सर. Thank you.
चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण यशवंतनगरच्या आठवडी बाजारामध्ये आहोत आणि या यशवंतनगरच्या आठवडी बाजारामध्ये आपणासोबत या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी पुढील स्पर्धक आहे. सर, आपलं नाव सांगा.
अरुण ज्ञानदेव फुले.
काय काम करतात?
शेती.
शेती काम करतात. बघा, तुमचं शिक्षण किती झालंय फुले साहेब?
मी BCom आहे.
बीकॉम झालंय.
हो.
कधी झालंय बीकॉम?
आम्ही 2000ला.
2000 साली बीकॉम झालंय. बघा फुले साहेब, आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार आहोत. जर बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी ह्या 10 ग्राम चांदीच्या नाण्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल थोडंफार वाचलं असेल तुम्ही, तर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मतारीख काय होती, काय सांगते?
आता 14 तारीख.
14 तारीख आहे, वर्ष सांगते?
वर्ष नाही लक्षात येणार.
नाही सांगते. 14 किती?
14 एप्रिल.
14 एप्रिल 1891 साली बाबासाहेबांचा जन्म झाला होता. काय हरकत नाही, तुम्ही अर्ध का होणार उत्तर बरोबर दिलंय, त्यामुळे तुम्हाला मी पुढचा प्रश्न देखील विचारतो. त्या दोन्ही राहिलेल्या प्रश्नांची उत्तर बरोबर दिली तर आम्ही तुम्हाला हे 10 ग्राम चांदीचं नाणं भेट म्हणून देणार आहोत. फुले साहेब, तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न आहे. भारतीय संविधानाविषयी थोडंफार माहिती असेल तुम्हाला, तर हे भारतीय संविधान जे आहे ते आपल्या देशाला कधी लागू झालं?
26 जानेवारी 1950.
26 जानेवारी 1900. या ठिकाणी फुले साहेबांनी दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर बरोबर दिलेलं आहे. दोन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिल्यानंतर फुले साहेब, आता शेवटचा प्रश्न, मी सोपाच प्रश्न विचारणार आहे. जर बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा तिसरा आणि शेवटचा प्रश्न, व्यवस्थित उत्तर ऐकून समजून उत्तर द्या. जर नाही समजलं तर मला परत विचारा, मी तुम्हाला परत सांगतो, कारण तुम्हाला 10 ग्राम चांदीच्या नाण्यासाठीचा हा प्रश्न आहे. तुमच्यासाठीचा तिसरा आणि शेवटचा प्रश्न, भारतीय संविधान ज्यावेळेस अस्तित्वात आलं त्यावेळेस त्याच्यामध्ये एकूण किती कलम होते?
काहीतरी 87 काय त्याचं नाही, 87 काय काय नाही, नाही लक्ष देणार.
वेळ घ्या, वेळ घ्या, नाही का?
असं दुसरं 87 67 का काय तर 87 ते मग काय लक्ष देणार नाही माझ्या.
काही हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला तर त्याचं उत्तर 395 95 एवढं आहे, काही हरकत नाही. तर या चालता बोलता कार्यक्रमासाठी चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आज आपणा सोबत आहेत. तुमचं अगोदर नाव सांगा.
सुजाता किशोर साठे.
सुजाता किशोर साठे.
साठे.
बघा साठे मावशी, आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारणार, या तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुम्ही काय काम करता सध्या, म्हणजे असं म्हणजे घरीच असता?
घरगुती काम. हां हां.
शिक्षण काय झालं?
दहावी.
तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांना ओळखता ना? बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म पुढे येता त्या चेहरा दाखवतो. यांचा जन्म कोणत्या गावी झाला? सोपा प्रश्न आहे.
महाड महाड.
No. तुम्ही उत्तर थोडस अजून विचार करून द्या, काय हरकत नाही.